नमस्कार. आज आपण एका खास गोष्टीबद्दल बोलणार आहोत. मसाल्यांचा राजा केशर. काय ना, त्याचा तो सोनेरी रंग, तो सुंदर सुगंध आणि त्याचे औषधी गुणधर्म यामुळेच तर ते जगभर ओळखलं जातं. चला तर मग या छोट्याशा सोनेरी धाग्यांमध्ये नक्की काय दडलंय ते पाहूया.
कधी विचार केलाय की एका फुलातून फक्त फक्त तीन नाजूक धागे मिळतात आणि तरीही ते इतकं मौल्यवान का असतं? म्हणजे असं काय आहे या लहानशा धाग्यांमध्ये की त्याची तुलना थेट सोन्याशी केली जाते?
याचं एक महत्त्वाचं कारण आहे त्याची किंमत. विश्वास बसणार नाही, पण शुद्ध केशराची किंमत साधारणपणे पाच हजार डॉलर्स प्रति किलो किंवा त्यापेक्षाही जास्त असू शकते. हो, म्हणूनच तर त्याला लाल सोनं म्हणतात. पण थांबा, त्याची खरी किंमत फक्त पैशात नाहीये, ती या आकड्यांच्या खूप खूप पलीकडे आहे.
मग हे सोनेरी रहस्य आहे तरी काय? केशराची खरी ताकद, त्याची खरी किंमत त्याच्या महाग असण्यात नाहीये, तर ती दडली आहे त्याच्या आतल्या शक्तिशाली रासायनिक घटकांमध्ये. चला जरा खोलात शिरून बघूया की हे घटक नक्की आहेत तरी काय. बघा, केशर म्हणजे फक्त जेवणाची चव वाढवणारा मसाला नाही, ते आहे एक फायटोकेमिकल पॉवर हाऊस. आता हा शब्द थोडा अवघड वाटेल, पण सोप्या भाषेत सांगायचं झालं तर यात असे नैसर्गिक रासायनिक घटक आहेत जे आपल्या शरीरासाठी, आपल्या आरोग्यासाठी खूप म्हणजे खूपच फायदेशीर आहेत.
ह्यामधला सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे क्रोसिन. केशराला तो जो सुंदर आकर्षक सोनेरी रंग मिळतो ना, तो ह्याच क्रोसिनमुळे. पण त्याचं काम फक्त रंग देणं नाहीये बरं का. क्रोसिन एक खूप शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे. म्हणजे काय, तर ते आपल्या शरीरातल्या पेशींचं रक्षण करतं, त्यांना नुकसान होण्यापासून वाचवतं.
आता दुसरा महत्त्वाचा घटक सॅफ्रनाल. केशराचा तो जो एक खास मन प्रसन्न करणारा सुगंध येतो ना, तो येतो या सॅफ्रनॉलमुळेच. आणि गंमत म्हणजे याचा फायदा फक्त नाकाला नाही तर मनालाही होतो. अनेक अभ्यासांमधून असं समोर आलंय की हा घटक आपला मूड चांगला ठेवण्यासाठी आणि ताणतणाव कमी करण्यासाठी मदत करतो. बरं, फक्त क्रोसिन आणि सॅफ्रनॉलच नाही, याशिवायही केशरामध्ये खूप काही आहे, जसं की क्रोसेटिन, पिक्रोक्रोसिन, व्हिटॅमिन सी, लोह, पोटॅशियम. ही यादी बरीच मोठी आहे आणि हे सगळे घटक मिळून केशराला आपल्या आरोग्यासाठी एक खराखुरा खजिना बनवतात.
चला आता बघूया की आरोग्यासाठी केशराची ही ताकद नेमकी कशी आणि कुठे कुठे कामी येते.
सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा फायदा होतो तो आपल्या मेंदूला. असं म्हटलं जातं की केशर हे मेंदूसाठी एका टॉनिकसारखं काम करतं.
हो, खरंच. केशर आपली स्मरणशक्ती, आपली एकाग्रता वाढवायला मदत करतं. कसं? तर यातले अँटीऑक्सिडंट्स मेंदूच्या पेशींना जपतात, त्यांचं संरक्षण करतात. त्यामुळे काय होतं की आपला स्ट्रेस कमी होतो, मानसिक थकवा दूर होतो. म्हणूनच जे विद्यार्थी आहेत किंवा ज्यांना खूप बौद्धिक काम करावं लागतं त्यांच्यासाठी हे खूपच फायदेशीर ठरू शकतं.
मेंदू तर आहेच, पण आपला मूड म्हणजे आपली मनस्थिती सुधारण्यासाठी सुद्धा केशर खूप प्रभावी आहे.
आता हे काम कसं करतं तेही इंटरेस्टिंग आहे. केशर आपल्या शरीरात सेरोटोनिनची पातळी वाढवतं. सेरोटोनिन म्हणजे काय? तर त्याला हॅपी हॉर्मोन किंवा सुखद्रव्य असंही म्हणतात. यामुळे डिप्रेशन, अँक्झायटी म्हणजे नैराश्य आणि चिंतेची लक्षणं कमी व्हायला मदत मिळते. इतकंच काय, तर स्त्रियांना पी एम एस दरम्यान जे मूड स्विंग्ज होतात ते नियंत्रणात ठेवायलाही याचा खूप फायदा होतो. बरं, मेंदू आणि मन झालं, आता वळूया सौंदर्याकडे, कारण केशर आपल्या त्वचेसाठी सुद्धा एक वरदान आहे. केशराचा नियमित वापर, मग तो खाण्यातून असो किंवा चेहऱ्याला लेप लावून, त्वचेला एक वेगळीच चमक देतो. त्वचा उजळ होते, चेहऱ्यावरचे काळे डाग, पिगमेंटेशन कमी व्हायला मदत होते. आणि हो, यातले अँटीऑक्सिडंट्स त्वचेला नुकसान पोहोचवणाऱ्या घटकांपासून वाचवतात आणि यामुळेच त्वचेवर तो नैसर्गिक गोल्डन ग्लो येतो, ज्याबद्दल आपण नेहमी ऐकतो. इतके सगळे फायदे ऐकल्यावर नक्कीच वाटत असेल की याचा वापर कसा करायचा, बरोबर? कारण केशर वापरण्याची एक योग्य पद्धत आहे. चला, तीच आता समजून घेऊया. केशर वापरण्याचा सगळ्यात सोपा आणि प्रसिद्ध मार्ग म्हणजे आपलं केशर दूध. खूप सोपं आहे. फक्त दोन ते चार केशराचे धागे घ्यायचे, ते एका कप कोमट दुधामध्ये साधारण दहा ते पंधरा मिनिटं भिजवून ठेवायचे. केसराचा तो सोनेरी रंग दुधात पूर्णपणे उतरला की मग ते प्यायचं. आणि सर्वोत्तम परिणामांसाठी रात्री झोपण्यापूर्वी घेतलं तर फारच उत्तम. पण एक मिनिट थांबा, एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. हे सगळे फायदे तर ठीक आहेत, पण ते तेव्हाच मिळतील जेव्हा आपलं केशर शुद्ध असेल. कारण आजकाल बाजारात भेसळयुक्त केशर मिळण्याची शक्यता खूप जास्त असते. मग आता प्रश्न हा आहे की खरं आणि खोटं केशर ओळखायचं कसं? ही माहिती खूपच महत्त्वाची आहे, नीट लक्ष द्या. शुद्ध केशर पाण्यात टाकलं की ते हळू हळू रंग सोडतं. या उलट भेसळ असलेलं केशर टाकल्या टाकल्या लगेच भडक रंग देतं. दुसरी गोष्ट, शुद्ध केशराच्या धाग्याचं टोक बघितलं तर ते तुरईसारखं थोडं पसरट असतं. बनावट धागे मात्र सरळ सोट असतात. आणि तिसरी आणि सगळ्यात सोपी ओळख म्हणजे वास. शुद्ध केशराचा सुगंध हा गोड, मधासारखा, थोडा औषधी असतो. कुठल्याही परफ्यूमसारखा कृत्रिम वास येत नाही.
आता आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून बघितलं तर केशराची प्रकृती ही उष्ण मानली जाते. म्हणजे ते शरीराला ऊर्जा देतं, ताकद वाढवतं, त्वचेचं तेज किंवा वर्ण सुधारतं आणि शरीरातले वात आणि कफदोष संतुलित करायला मदत करतं.
तर या सगळ्या माहितीवरून आपण आता समारोपाकडे आलो आहोत. एक गोष्ट तर नक्की, केशर म्हणजे फक्त महाग मसाला नाही, तर ते आहे मौल्यवान आरोग्य. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. कोणतीही चांगली गोष्ट प्रमाणातच घेतलेली बरी. केशराच्या बाबतीतही तसंच आहे. साधारणपणे रोज दोन ते चार धागे घेणं पुरेसं आहे.
पाचपेक्षा जास्त धागे घेऊ नयेत, कारण कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईटच, त्याचे काही दुष्परिणाम होऊ शकतात.
आणि हो, ही एक अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. गर्भवती महिलांनी किंवा ज्या व्यक्तींची काही विशिष्ट औषधं सुरू आहेत त्यांनी केशराचा नियमित वापर सुरू करण्याआधी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेणं अत्यंत आवश्यक आहे. हे विसरू नका.
म्हणजे या सगळ्या चर्चेचं सार काय, तर ते ह्या एका वाक्यात आहे: कमी मात्रेत मोठा फायदा. केशराची खरी जादू ही त्याच्या थोड्याशा वापरातच आहे. तर मग आता शेवटचा प्रश्न, आपल्या आरोग्याच्या या मौल्यवान खजिन्यामध्ये या छोट्याशा सोनेरी धाग्याला आपण जागा देणार की नाही, याचा विचार नक्की करा.